मारुती वायाळ घोडेगावला अध्यक्ष होता, काळूदादा अध्यक्ष होता, मारुती उपाध्यक्ष, तुम्ही काय कामं केलेत? त्याच्यामुळं मारुती वायाळचा जर सातबारा काढायचा झाला तरी एक तास लागला तर टाईम झाला आहे. मारुती वायाळला फक्त सल्ला देतो का तू काय कोणत्या उचापत्या करू नको आणि ज्यांचे ज्यांचे पैसे मारुती वायाळला बुडवलेत त्यांनी यादी मायाका जमा करा. मायाका 4-5 जणांची नावं आल्यात. निलेश रावते, तुळशीराम भोईरचा पोरगा आहे भोईरचा, अशी बरीचशी नावं आहेत की मारुतीला मावा वाळ काय करतो, तुला कामाला लावतो 10 लाख दे, तुला कामाला 25 लाख दे, असे जवळजवळ 2-3 कोटी रुपये मारुती वायाळने घेतलेले आहेत कामाला लावायला. एकाला कामाला लावलं नाही. त्याच्यामुळे मारुती वायाला माझा सल्ला आहे का तू माझ्यावर बोल नको, मी तुझ्यावर बोलत नाही. तू प्रत्येकाला कारणात मला डवचितो, तू लोकांचे पैसे बुडवतो, मी इशे काढतोय का?
मग तुम्ही त्यांना पाठीशी घालताय.
पाठीचे मी म्हणतो जाऊ दे बाजू, करील तो भरील, आपल्याला काय घ्या नाही. मारुती वायाला लोकांचे पैसे बुडवणे म्हणजे त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण तो ज्या टायमाला माझ्यावर बोलतो तर मारुती वायाची मुलगी उभी आहे. जर ती उद्या सभापती पदाची उमेदवार झाली असती तर मारुती वायाला काय केलं असता पंचायत समितीला?
काय केलं असतं?
पंचायत समिती ऐकली असती. लोकांना माहिती आहे मारुती वायाळ काय करतोय काय करीत नाही, या सर्वसामान्य माणसाला माहिती आहे. त्याच्यामुळे मारुती वायाळ काय आणि मारुती वायाळची मुलगी काय, दोन नाही. बापाना वंदूळभर केलाय ना तर पोर थोडंसं तरी लोकांकडून घेईल नोकरी लावाय, तर लोक येडी नाही त्यांना मतदान कराय. जर मारुती वायाला 10 लोकांनी फसवलं असेल त्याची पोर 5 लोकांना तरी फसवील, त्याची मुलगी आहे ती. त्याच्यामुळं मारुती वायाळ हा पार्ट समाजामधून बाहेर आहे.
जनकू बोराडे म्हणून एक आहे, ते अगोदर तुमचे कार्यकर्ते होते, आता तुमच्या विरोधात आहे.
जनकी बोराडे मला काय बोलायचं नाही. जनकू बोराडे माझी विनंती आहे, बाबा तुझं कुटुंब बघ, तुझं कुटुंब सुखी राहे, सुखी व्यवसाय कर, तू दुसऱ्यांवर टीका करू नको आणि आम्हाला बोलायला लावू नको. आम्हाला कोण बोलायचं नाही म्हणून आम्ही पथ्य पाळलेले आहे. जनकू बोराडे माझ्यावर बोलण्या इतका नेता नाही. जनकू बोराडे स्वतःचं कुटुंब कुठं आहे ते बघावं, स्वतः आपण कोण आहे हे आरशात बघावं आणि मग माझ्यावर टीका करावं.